छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त भूतकाळ नाही, तो आजच्या तरुणांसाठी जिवंत मार्गदर्शन आहे. 1. स्वप्न पाहण्याचं धाडस. लहान वयात मोठा विचार. शिवाजी महाराजांनी लहान वयातच एक स्वप्न पाहिलं, स्वराज्याचं स्वप्न. त्यावेळी ना मोठी सेना, ना अमाप संपत्ती, ना राजाश्रय, पण होते स्वप्न, आत्मविश्वास, आई जिजाऊंचे संस्कार. आजच्या तरुणांनी शिकावं, परिस्थिती लहान असली तरी स्वप्न मोठी ठेवायला हवीत. 2. अपयशाने खचून न जाणे. शिवाजी महाराजांनाही अपयश आलं. किल्ले गमवावे लागले, तह करावा लागला, कैदेत जावं लागलं. पण महाराज कधी हार मानली नाही, कधी आत्मविश्वास गमावला नाही. आजचा तरुण परीक्षा, नोकरी, व्यवसायात अपयशी ठरतो आणि लगेच निराश होतो. शिवाजी महाराज शिकवतात, अपयश हा शेवट नसतो, तो पुढच्या विजयाची सुरुवात असते. 3. बुद्धी आणि रणनीतीचे महत्त्व. शिवाजी महाराज केवळ तलवारीवर अवलंबून नव्हते, ते बुद्धीने युद्ध जिंकणारे राजे होते. गनिमी कावा, योग्य वेळ, योग्य ठिकाण हे सगळं त्यांनी अचूक वापरलं. आजच्या तरुणांनी शिकावं, फक्त मेहनत नाही, स्मार्ट विचारही गरजेचा आहे. प्रत्येक समस्येवर वेगळा मार्ग असतो. 4. माणसांवर प्रेम आणि विश्वास. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना माणूस म्हणून वागवत, त्यांच्या कष्टाचा, सन्मानाचा विचार करत. म्हणूनच मावळे प्राणांची बाजी लावत महाराजांसाठी हसत हसत मृत्यू पत्करत. आजच्या तरुणांनी शिकावं, नेतृत्व म्हणजे हुकूम देणं नाही, लोकांना सोबत घेणं. 5. स्त्री सन्मान आणि संस्कार. शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्रीचा अपमान करणाऱ्याला कठोर शिक्षा होती. शत्रूची स्त्रीसुद्धा सुरक्षित परत पाठवली जात असे, सन्मानाने वागवली जात असे. आजच्या तरुणांनी शिकावं, खरा पराक्रम स्त्रीचा सन्मान करण्यात आहे. 6. सत्ता असूनही अहंकार नाही. राज्याभिषेकानंतरही शिवाजी महाराज साधे जीवन जगले. जनतेचा आवाज ऐकला, न्याय सर्वांसाठी समान ठेवला. आजच्या तरुणांनी शिकावं, यश मिळाल्यावर नम्र राहणं ही खरी महानता आहे.
7. धर्मनिरपेक्षता आणि सहिष्णुता. शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांचा सन्मान केला. कोणावरही जबरदस्ती लादली नाही. त्यांचं राज्य हे माणुसकीवर आधारित राज्य होतं. आजच्या तरुणांनी शिकावं, धर्मापेक्षा माणुसकी मोठी असते. निष्कर्ष. आजचा शिवाजी कोण? आज शिवाजी महाराज तलवार घेऊन येणार नाहीत, पण त्यांच्या विचारातून आजचा शिवाजी जन्माला येऊ शकतो. तो शिवाजी म्हणजे स्वप्न पाहणारा तरुण, हार न मानणारा विद्यार्थी, प्रामाणिक कर्मचारी, जबाबदार नागरिक. जर आजचा तरुण शिवाजी महाराजांचा विचार अंगीकारला, तर भारताचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल.